जालना पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री संदीप पवार यांच्यावर भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत विभागीय आयुक्त यांच्याकडे खातेनिहाय चौकशीची मागणी केली आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री संदीप पवार यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. रोजगार हमीच्या सिंचन विहिरीच्या लाभधारकाकडून प्रत्येकी तीस हजार रुपये, प्रधानमंत्री आवास योजना आणि घरकुलांच्या ज्या इतर योजना आहेत या सर्व योजनेच्या लाभधारकाकडून प्रत्येकी दहा हजार रुपयाची वसुली केल्या जात आहे. तसेच रोजगार हमीच्या अंतर्गत पानन रस्त्याची काही कामं आहेत आणि शासनाच्या जे काही योजना आहेत या सर्व योजनेमध्ये फार मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मी आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पी एम मिनू मॅडम आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जाऊन विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनासुद्धा गटविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात निवेदन देणार आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब, राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्ताजी भरणे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे.